Sangli जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यातील करगणी गावात अत्यंत धक्कादायक घटना घडली. गावातील कन्याशाळेत शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत ही घटना घडलेली आहे. अक्षरशः लोक म्हणत आहेत की आता त्या नराधमांना फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे. असं या घटनेमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. संबंधित तरुणाने पीडितेचे अश्लील व्हिडिओ शूट केले आणि व्हायरल व्हिडिओ करेन अशी धमकी दिली. तर झालं असं होतं की गावातील कन्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलीवर गावातीलच एका तरुणाने बलात्कार केला. त्यानंतर संबंधित तरुणाने पीडितेचे अश्लील व्हिडिओ शूट केले. आपण व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी दिली. एवढंच नाही तर हे प्रकरण कोणाला सांगितल्यास तुझ्या वडिलांना जीवे मारण्याची उघड धमकी दिली. आता तो तरुण जो होता इथपर्यंतच न थांबला, त्याने माझ्या मित्रांसोबतही संबंध ठेव असं सांगितलं होतं. या त्रासाला कंटाळून अखेर त्या अल्पवयीन मुलीने राहत्या घरातच आपली जीवनयात्रा संपवली. या संवेदनशील घटनेची तक्रार पोलिसांनी नोंदवली नाही. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवला जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नसल्याचं ग्रामस्थ म्हणाले. अखेर ग्रामस्थांनी गुन्हा दाखल करण्याबाबतच्या मागणीवर जोर धरला. त्यानंतर संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. अल्पवयीन मुलीवर बलात्कार होऊनही नराधमांवर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला नव्हता. मग काय झालं पहा. चक्क ग्रामस्थांनीच एकूण चारपैकी दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यापैकी इतर दोघेजण फरार झाल्याची माहिती समोर आली. संबंधित तरुण हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असल्याची माहिती समोर आली. तसेच त्यांच्या मागे कोणीतरी राजकीय नेता किंवा वरदहस्त असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आता ग्रामस्थांनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिल्याने ग्रामस्थ पोलिसांवर चांगले संतापले. दरम्यान याच प्रकरणात अल्पवयीन तरुणीबाबत महत्त्वाची माहिती समोर आली. आत्महत्या केलेली पीडित अल्पवयीन मुलगी एक चांगली क्रीडापटू होती. तिने तिचे इंडियात इंडियन आर्मीत जाण्याचे स्वप्न होते. मात्र तिच्यासोबत जे काही घडलं त्यामुळं होत्याचं नव्हतं झालं. तसंच तिच्या स्वप्नांचा चक्काचूर झाला आणि घटनेत आणि घटनेनं आता सांगली हादरून गेली. शहरी भागाप्रमाणेच आता ग्रामीण भागातही अशा घटना घडताना दिसत आहेत. त्यातच अशा घटनांनी घटनांची दखल पोलीस प्रशासन घेत नसल्याने हे प्रकरण उत्तम उदाहरण ठरत आहे. तसेच त्या आरोपींना पोलिसांच्या ताब्यात न देता खरोखरच ग्रामस्थांच्या ताब्यात द्यायला पाहिजे अशा सुद्धा कमेंट्स, संतप्त प्रतिक्रिया अनेक लोकांच्या येत आहेत. या नराधमांना, त्या मित्रांना फाशीही दिली गेलीच पाहिजे.
अशी ही संपूर्ण घटना होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.